भैया पडतात आता कुठत म्हणून पुढे जाऊन आज माझे दोन झपके आयुष्यभरात सकाळी जाऊ तुम्ही तुझ्या बापाला पाहू गाडी कुणाची आहे कुराच्या गाडी सांगितलं यार मी बस तिला खाली कर घेणार आहे काय दिसतंय काय दिसतंय तुझ्या अशी पाहे लाईट लागतो अशी पाहे तू अठी साइडला तू इकडे जावी नाही जावी देखी आहे मलाच नाही करावी पण नाही

<laughs> ले ना एवढ्या लोकाच्या समू लय घाणबुली फोन लावतो विचार माय बाईमपासच्या पैद्या हा का तुम्ही तुम्हाला माफ आहे का गुत्र्यां कसं पण फान पडायला माफ आहे का तुम्हाला जी उल उदार झाला

तुमच्या ताज्या बातम्यांसाठी मदत रहा टाइम्स टुडिओ टी व्ही सोबतच शेअर करा सबस्क्राईब करा आणि मग बेल ऐकून क्लिक करा